मुंबईतील पहिले फॉरेस्ट वाकवे पर्यटकांसाठी सुरू. मित्रांनो, तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की आता मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात देखील आपल्याला निसर्गाचा मनसोक्त श्वास घेता येणार आहे. कारण मुंबईकरांसाठी अशीच एक खास खुली जागा करण्यात आली आहे, ज्या ठिकाणी शांत आणि हिरव्यागार वातावरणाचा आनंद घेता येईल आणि हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी नव्या अनुभवाचे केंद्र देखील ठरत आहे. चला तर आज आपण मुंबईतील याच ठिकाणाबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुंबईमध्ये असणाऱ्या या ठिकाणाचे नाव एलिव्हेटेड नेचर ट्रेल असे आहे, जी मुंबईच्या Malabar hillवर बांधण्यात आलेली पहिली ट्रेल आहे आणि मुंबईचे पहिले फॉरेस्ट वाकवे म्हणूनही ते ओळखले जाणार आहे. शांत आणि हिरव्यागार परिसरात साधारणतः चारशे पंच्याऐंशी मीटर लांबीचा हा वॉकवे मुंबईतील कमला नेहरू पार्कपासून डोंगरवाडीच्या जंगलापर्यंत विस्तारलेला आहे, ज्याची चर्चा सोशल मीडियावर चांगलीच सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेद्वारे आणि स्थानिक प्रशासनाच्या सहकार्याने हा उपक्रम राबवला आहे, जो एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पर्यटकांसाठी खुला करण्यात आला. मुंबईसारख्या दाट लोकवस्तीच्या आणि इमारतींनी वेढलेल्या शहरात नागरिकांना निसर्गाशी जोडणे, त्यांची तणावमुक्ती करणे आणि त्यांच्यात पर्यावरण जागरूकता वाढवणे हा यामागचा मुख्य हेतू आहे. हा वॉकवे सुमारे चारशे पंच्याऐंशी मीटर म्हणजेच अंदाजे अर्धा किलोमीटर लांब, जमिनीपासून वीस फूट म्हणजेच सुमारे सहा मीटर उंचीवर लाकडापासून बनवलेला एक सुंदर पूल आहे. या मार्गावर आपल्याला बर्ड व्ह्यू पॉइंट नावाचा विशेष भाग पाहायला मिळतो, जिथे आपल्याला किंगफिशर, बुलबुल, टिया यासारख्या विविध पक्ष्यांचे निरीक्षण करता येते. तसेच या ट्रेलवर एक काचेचे ग्लास बॉटम व्ह्यूइंग डेक आहे, ज्यावर चालताना खालील जंगल स्पष्टपणे दिसते. यामुळे इथे फिरताना केवळ चालण्याचाच नाही तर जंगलातील जैवविविधतेचाही अनुभव घेता येतो. त्याचबरोबर वॉकवेच्या शेवटी आपल्याला सी व्ह्यू डेकचाही अनुभव घेता येतो, जिथून अरबी समुद्र आणि गिरगाव चौपाटीचे मनमोहक दृश्य पाहायला मिळते. तसेच या फॉरेस्ट वॉकवेवर मजबूत रॅलिंग्स आणि मर्यादित प्रवेशामुळे सुरक्षितता सुनिश्चित केलेली आहे, ज्यामुळे गर्दी टाळण्यासाठी एका वेळी ठराविक संख्येतच पर्यटकांसाठी प्रवेश दिला जातो. म्हणजेच या ठिकाणी एका वेळेस फक्त दोनशे लोकांना प्रवेश दिला जातो. जर या वॉकवेच्या प्रवेश आणि तिकीट शुल्काबद्दल बोलायचे झाले तर या ठिकाणी प्रति व्यक्ती पंचवीस रुपये इतके तिकीट आकारले जाते, जे आपल्याला ऑनलाईनही बुक करता येते. त्यामुळे प्रवेश सुलभ आणि सोयीस्कर होतो, जिथे तुम्ही पहाटे पाच ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत कधीही जाऊ शकता. या प्रकल्पाची प्रेरणा ही सिंगापूरमधील ट्री टॉप वॉकवरून घेण्यात आली आहे, जी मुंबईसारख्या व्यस्त शहराला निसर्गाशी जोडते. तसेच या प्रकल्पामुळे नागरिकांमध्ये झाडे आणि जैवविविधतेचे महत्त्व वाढून पर्यटनाला चालना मिळते, जे स्थानिक आणि बाहेरील पर्यटकांसाठी नवे आकर्षण निर्माण करते. विशेषतः लहान मुलांना आणि तरुणांना पर्यावरणाबद्दल जागरूक करण्यासाठी अशा जागा उपयुक्त ठरू शकतात. तर मित्रांनो, आज आपण मुंबईतील पहिल्या फॉरेस्ट वॉकवेबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. मुंबईत अशा प्रकारचे आणखी फॉरेस्ट वाकवे निर्माण झाले पाहिजेत का, यावर तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.